छोट्या पडद्यावर डिसेंबर महिन्यात सुरू होणाऱ्या या मालिकेचं नाव आहे मी संसार माझा रेखिते. ही मालिका सन मराठी वाहिनीवर प्रसारित केली जाणार आहे. या मालिकेची पहिली झलक काही दिवसांपूर्वीच सोशल मीडियावर शेअर करण्यात आली होती. तेव्हापासूनच या मालिकेत मुख्य भूमिका कोण साकारणार याबद्दल सर्वांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर मी संसार माझा रेखिते या मालिकेत लोकप्रिय अभिनेत्री दीप्ती केतकर मुख्य नायिका म्हणून झळकणार असल्याचं नुकताच समोर आलेल्या प्रोमोमधून स्पष्ट झालं आहे. यामध्ये सुरुवातीलाच दीप्तीचा साधा सुंदर लूक लक्ष वेधून घेतो. सकाळ झाली की घरातील सगळ्या कामांना सुरुवात होते. यानंतर सगळ्यांचे डबे बनवा, नाश्ता, जेवण या सगळ्या गोष्टीतून दिवस कसा निघून जातो. मात्र इतकं काम करून सुद्धा दीप्तीची मुलगी सोडून इतर कोणीही तिच्याशी आपुलकीने बोलत नाही. नेहमीच तिचा राग राग केला जातो असं या मालिकेच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. मात्र जोडायचं ठरवलं तर सगळंच जोडता येतं या तत्वानुसार नायिका आयुष्य जगत असते. मी संसार माझा रेखिते या मालिकेत दीप्ती केतकरसह हरीश दुधाडे, रोहिणी निनावे, प्रणिता आचरेकर, संजीवनी जाधव, आभा बोडसे आणि दीप्ती सोनावणे अशी जबरदस्त स्टारकास्ट आहे. मी संसार माझा रेखिते ही मालिका सन मराठी वाहिनीवर 1 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. ही मालिका रात्री 9:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर मी संसार माझा रेखिते ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.